नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आहे सहा जून आणि सहा जून रोजी रात्री मध्यरात्री राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल ते आपण बघणार आहोत. खास करून जास्त पाऊस तुम्हाला या ठिकाणी सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असेल. कोल्हापूरमध्ये तुम्हाला अतिमुसळधार पावसाची शक्यता असेल. सांगली, कराड, विठा, रत्नागिरी, चिपळूण, वाडूस, सातारा, पंढरपूर, सोलापूर, बा इंदापूर, बारामती, जेजुरी, गोंड, करमाळा, गो गोरेगाव, पुणे असेल, जेजुरी असेल, खेड, खोपली, मुंबईचा काही भाग असेल, कल्याण डोंबिवली, जुन्नर, अहमदनगर, श्रीरामपूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, नाशिक, इगतपुरी, वाडा, कल्याण डोंबिवली, जालना असेल, लोणार असेल, जिंतूर, माजलगाव, परभणी, परळी, कैज, अहमदपूर, लातूर, पेठ या भागामध्ये, उदगीरचा भाग असेल, तुळजापूर असेल, सोलापूर असेल, पंढरपूर असेल, या भागामध्ये तुम्हाला आज रात्री मध्यरात्री जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असेल. कोकण किनारपट्टीकडील जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस असेल. मध्य महाराष्ट्र आणि जे पश्चिम महाराष्ट्रामधील जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जोरदार मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. तर बघितलं तर आजचा आपला हवामान अंदाज होता. आज रात्री मध्यरात्री या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळतील. तुमच्याकडे सध्या कशा प्रकारचं वातावरण आहे कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.